Good morning everyone. तर कसे आहात तुम्ही सगळे? तर आजचा ब्लॉगमध्ये आपण मस्तपैकी काहीतरी खास स्पेशल अशी भाजी रेसिपी काहीतरी तुम्हाला सांगूयात, म्हणजे सांगणार आहे. तर मम्मी पप्पा गेलेले आहेत कोल्हापूरला आणि घरी आहे मी. इकडे बघू शकता हर्षूचं काम चालू आहे, माझा भाऊ पण गेलेला आहे आणि आम्ही आहेत चार जण. तर आज आम्ही मस्तपैकी अशी आपल्याला करायची आहे अंडा बिर्याणी. आणि आम्हाला काही अंडा बिर्याणी येत नाही आहे, बट यूट्यूबलाच बघून आम्ही थोडं थोडं चालू आहे आमचं करायचं काम. तर तुम्हाला दाखवते की मी आम्ही काय काय तयारी चालू आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही बघू शकता की हे अंड्यामध्ये अशी आम्हाला थोडीफार मिरची गेली पाहिजे म्हणून आम्ही त्याला छेद करतोय. पण माझी बहीण स्वयंपाक करणार आणि कधी काय होणार नाही. तर इकडं बघा अंड्याचा आकार दाखव ग बाळा, काय केले अंड्याचा. हे बघा अंड्याची काय हालत केली माझ्या बहिणीनी. म्हणजे ही अंड आहे का काय काय करून ठेवलं काय कळा नाहीच मला अंड्याचं. तर काय होतं माहिती आहे का मित्रांनो, माझी बहीण काम करायला गेले ना वाढीव काम जास्तच होऊन बसतं. कारण की तिला कुठलंही काम सांगा, ते काय ते रमया वस्तावयामध्ये, रमया वस्तावयाच ना काय ग, हां, तर ते रमया वस्तावयामध्ये कसं ते की अगं पाडू नको म्हणल्यावरती तिच्या हातातून भांडे पाडायचे. तसं आमच्या घरात हे कॅरेक्टर आहे म्हणजे हर्षदाचं. तर माझ्या बहिणीला आम्ही छकू म्हणतो, बट तिचं नाव हर्षदा आहे. तर तिला सांगितलं ना की बाबा झाडून घे, त्या दिवशी पण तिने मस्तपैकी चकाचक असं सगळं झाडून घेतलं. आणि तिला माहीत नव्हतं की घरामध्ये फरसाणचा पुडा असा जरा ओपन आहे. बिचाऱ्याने म्हणली फरसाण जरा तिकडे ठेवा म्हणून उचलला अख्ख्या घरात फरसाण पडले. तर अशी वाढीव कामाची आमची हर्षदा आहे. आणि आज अंडा बिर्याणी तीच करणार आहे. माझ्या बघूनच तोंडाला पाणी सुटायला लागले. आणि फर्स्ट टाइम आम्ही अंडा बिर्याणी बनवतोय पण आणि खातोय पण. तर बघूयात कशी होतीये काय, आणि जमलं तर तुम्ही पण या खायला. अशा पद्धतीने माझ्या सिस्टरने अंड्याला सगळी मिरची लावून घेतली आहे. लय तिखट होईल असं वाटतं.
चांगलं दिसते ना?
छी, लय घाण दिसली चकुले. हा आता आता गोरी दिसली.
तर मित्रांनो
हा आता मला सांग की तू काय काय केलंय नेमकं.
हे आहे अंडे.
हा जसं काय त्यांना माहितच नाही, बघून तर कळलंच नसून.
हाँ, आपने तो खाई नहीं होगी जो कि तर ही अंडे में त्या मधुराताईंनी सांगितले तसं एकदम मॅरिनेट करून घेतलेत मसाल्याने,
काय करून घेतले?
कोटिंग करून घेतले त्याला छानपैकी.
हा
हा आहे कांदा, ही आहे मिरची.
हा, जसं काय
आणि मला काही रेसिपी सांगता येत नाही.
हो नाही बरोबर, आपलं ऑडियन्स म्हणजे फार अमेरिकेवरूनच बघताय ना, जसं काय त्यांना कांदा आणि मिरची बघूनच कळा नाही, हे का नाही?
अरे शेतकरी मित्र आहेत सगळे, असं कसं एखादं असलं तर अमेरिकेचं तर म्हणून what is this, what what is.
हा मग त्यांना कळतंय काय आहे. This is कोंबडी का पीस.
<laughs> तर हे आहे आलं लसूण पेस्ट. आता घरातलं लसूण नेमकं संपलं होता, तर मग मी आयडिया केली आणि आलं लसूण पेस्ट घेऊन आले दुकानामधून
अगं दिसलीच नाही.
दुकानामधून.
हम्म.
हे आहे कोथिंबिरीची पाने, मी बारीक कट केलेत. ह्याच्यामध्ये टाकाय बेस्ट
बेसना
I mean
base
I mean biryani टाकायचं ते, तुम्ही काही असं करू नका.
बेसना
बिर्याणीमध्ये टाकायचे. आणि हे आहेत टोमॅटो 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 बरं टमाटर.
टमाटर म्हण की.
मित्रांनो अगदी गावरान भाषेत बोलायचं झालं तर टमाटर हे. जसं मला मागच्या आठवड्यात डिक्लेअर केलं होतं इंडियन कुक बेस्ट कुक, पण मी ते घ्यायला आवड घ्यायला गेले.
तो आवड मीच दिलता बाळा.
हो तोच असू दे, इंडियात राहते ना तू. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ही अशी शायनिंग मारते जसं काही तिने सगळं काही केले. ते मी तिला सगळं आता त्यात टाकून दिले आणि आता ती फक्त फिरवायचं काम करते उलटनं. तरी पण तुम्ही तिची
असं काही नाही, आम्ही दोघी जणी मिळून बिर्याणी बनवतोय, तर किती महत्वाचं काम मी करते आणि ही मला असं बोलते, this is not fair.
बरं बस.
इकडे जाऊ द्या, त्या तो चेष्टेचा विषय जाऊ द्या. तर तुम्ही पहा की किती सुंदर असा मसाला आपला तयार झालेला आहे बिर्याणीचा. याला थोड्या वेळा अजून भाजून घ्यायचा आहे, जसं की लालसर अजून दिसला पाहिजे आणि कांदा हा पूर्णपणे भाजला गेला पाहिजे. याच्यामध्ये मग आपण मिरची वगैरे सगळे ऍड केलेलं आहे आणि यानंतरची प्रोसेस तुम्ही पाहण्यासाठी कंटिन्यू व्हिडिओ करा. आणि दुसरी गोष्ट, अजून पण जर तुम्ही व्हिडिओ बघताय आणि लाईक केलं नसेल तर कसं होणार? तर लवकरात लवकर मला आणि माझ्या बहिणीच्या व्हिडिओला या लाईक करा, भरभरून लाईक करा. Thank you so much. आणि कमेंट करा लवकर की कसं चाललंय आमचं काम.
आता आपण टाकतोय दही.
यामध्ये ऍड केला आहे आता आपण दही मस्तपैकी. आणि आमचं बाळ खूप दही टाकते आज. अशी तर खा म्हणलं तर अजिबात खात नाहीये. आता काय माहिती बिर्याणी कसं लागते. तर हर्षूने आज खूप मस्तपैकी खास स्पेशली माझ्यासाठी केली आज बिर्याणी तिने. आपला बिर्याणी मसाला, तर आपण टाकूया त्यामध्ये बिर्याणी मसाला. ते थोडंसं त्यांनी सांगितलंय त्याप्रमाणे आपण परतून घेऊया.
अशा पद्धतीने आपण खडा मसाला काढलेला आहे आणि यामध्ये आपण आता बिर्याणी ऍड करायचा आहे. तर नाव सांगायची काय काय आहे ते. हम्म? काय
याला काय म्हणतात? तर मित्रांनो, हे तुम्ही कमेंट करून सांगा, हे आम्ही तुमच्यासाठी ठेवले.
कशाला? हा, तर तुम्हाला सांगते, मला फक्त ह्यातलं काय काय माहिती आहे माहिती आहे का?
कारण
ही विलायची आहे, ही साल कसली तरी आहे, ही मिरी आहे, ही इलायची आहे, काळी मी इलायची, आणि ही लवंग आहे, ही स्टार फळ आहे, आणि ही काहीतरीच आहे, आणि ही काय मग काय मग
स्टार फळ नसतं, मूर्ख ते स्टार फळ नसतं. फळ कळतं का तुला? ते फ्लावर आहे, जे स्टार फ्लावर आहे, बावळट फळ म्हणते.
हा स्टार स्टार प्लस जाऊ द्या. आणि ती तेजपत्ता आहे, बास एवढंच माहिती आहे.
आपल्याला खूप भरभरून.
त्यातलं आम्हाला काहीच माहित नाहीये, पण तरी पण आम्ही कारभार केलाय आज बिर्याणी बनवायचा. म्हणजे माहित आहे बट जास्त काही लक्षात नाही. आम्ही म्हणजे स्वयंपाक करताना टाकतो, बट आपल्या डेली यूज मध्ये कधी एवढे सगळे पदार्थ नसतात, त्याच्यामुळे काय माहित नाही त्याचं नाव. बट असू द्या असू द्या. आता आपल्याला बाकीची बिर्याणी बनवायची आहे. कधी होईल काय माहिती, मला खूप भूक लागली.
माझ्या सिस्टरला मी बोललो की हे त्याच्यात टाकायचंय, पण तिला तेवढं पण लक्षात नाही राहिलं आणि तिने नुसतंच पाणी ठेवले. तर आपण टाकूया. तर ह्या गरम पाण्यामध्ये हे सगळं ॲड करायचं आहे, जेणेकरून यातला सगळा सुगंध या पाण्यामध्ये उतरेल. तर आपण केले ॲड, केला ॲड काय पण व्हायला लागले आता माझ्याकडनं, भुकले लागले ना त्याच्यामुळे जिभोळा नाही.
तर मित्रांनो, आता आपल्याला भाताचे थर लावायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं आपण एकदम क्रिप्स क्रिप्सी प्रकारे आपण जो कांदा भाजून घेतलाय तर तो आधी टाकूयात.
तर या प्रकारे आपण इथं एक थर थोडासा नॉर्मल कांद्याचा लावून घेतोय. जास्त नको लावायला.